Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्मचारी आणि nagrsevak म्हणजे आपण दोघे भाऊ भाऊ आणि नगरपरिषद विकून खाऊ. अशा लोकांना जे पैसे देतील, जे आमिष देतील, यांना पहिल्यांदा पाडा, कारण ही संस्कृती कुठेतरी बंद झाली पाहिजे. किती जरी पैसे वाटले तरी लोक त्या पैशाला, त्या आमिषाला कुठल्याही प्रकारचं ते दाद देणार नाहीयेत. त्यांना जो पाहिजे तोच उमेदवार ते निवडून देणार आहेत.
नमस्कार, Maharashtra Majha 24 तास घडामोडीमध्ये सर्व दर्शकांचे सहर्ष स्वागत आहे. आता आपण पाहिलं असेल karjatमध्ये, karjat nagarparishadमध्ये निवडणुकीची फॉर्म भरण्याची रणधुमाळी सुरू असून आज आपल्याला जोडलेले आहेत ॲडव्होकेट kailas more साहेब. आज आपण त्यांच्याकडनं काय परिस्थिती आहे सदरची ते सर्व जाणून घेऊया. नमस्कार साहेब, Maharashtra Majhaमध्ये आज आल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. आता आपण पाहिलं असेल, karjat nagarparishadची निवडणूक जाहीर झाली, म्हणजे महाराष्ट्रात सर्व नगर परिषदच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि आता सर्व फॉर्म भरायच्या सर्व प्रक्रिया सुरू सुद्धा आहे. आणि आपण पाहिलं असेल एकंदरीत कर्जत शहरातलं जर परिस्थिती तर गेल्या 2-4 वर्षामध्ये जे नागरिकांकडून जे एक मुवमेंट सुरू झालेली आहे कर्जत शहर बचाव समिती, तर त्याच्या माध्यमातून अनेक प्रश्न आता मार्गी लागले आहेत. आणि आज परिस्थिती जर बघितली तर कर्जतमध्ये जे नेहमीचं एक वातावरण राहतं, काही निवडणुका आल्यानंतर प्रत्येक पक्षामध्ये चढावड असते, मी हे काम केलं, मी ते काम केलं. आज वास्तविक ती परिस्थिती राहिलेली नाहीये. कारण त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल, कारण नागरिकांनी जी मुवमेंट सुरू केली तर आज कर्जतचा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, कर्जतचा पाण्याचा प्रश्न असेल, गटारं असतील, कर्जतलं भूमिगत विद्युतीकरण असेल किंवा तुमचा CCTV असेल, स्ट्रीट लाईट असतील, पाण्याचे शुद्धीकरण असेल, वाढीव टाक्यांचं काम असेल किंवा फवारण्या असतील रेग्युलर, तर अशी A to Z जी कामं आहेत त्या कामासंदर्भातला नागरिकांच्या माध्यमातून ही मुवमेंट सुरू झाली आणि ती मुवमेंट सुरू झाल्यानंतर अनेक प्रश्न मार्गी सुद्धा लावलेले आहेत. अगदी कर्जतच्या इतिहासातला एक चांगली गोष्ट म्हणजे सिग्नलचं काम, तर ज्याच्या ट्रॅफिकसाठी आम्ही सुचवलेली कामं आहेत, तर ज्याची तातडीनं नगर परिषदेने दखल घेऊन त्याच्यातला कर्जतला 4 पट्ट्यावरचं सिग्नल सुरू झालंय. येत्या काही दिवसांमध्ये नगर इलेक्शन संपल्यानंतर श्रीराम पूल असेल किंवा छत्रपती संभाजी महाराज चौक असेल, बाजारातला वन वे जो रूट आहे तो सुद्धा कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. आणि बाजारामध्ये सुद्धा टायर किलर बसवायचं सुद्धा काम सुरू आहे. हाय रेझोल्युशन कॅमेरा सुद्धा आपण सुचवलेले आहेत. तर अशा प्रकारचं बरीचशी कामं नागरिकांनी नागरिकांच्या मार्फत एक ताकद उभी करून ती तयार केलेली आहे. आणि आताच्या निवडणुकीमध्ये अगदी फॉर्म भरायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर असं एकही कुठल्या उमेदवाराला हे सांगता येणार नाही की मी काय काम केलेलं आहे. कारण जे उमेदवार निवडून आलेले किंवा मधल्या टप्प्यामध्ये प्रशासक होतं, तर प्रशासक असताना सुद्धा हे उमेदवार जे मागच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले किंवा पडलेले, तर ते कुठेही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे नव्हते आणि शेवटी नाईलाजानं लोकांना पुढे यावं लागलं. नागरिकांनी मग एकत्र येऊन एक संघटन उभं केलं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून आज karjat शहरातल्या सर्व बाजूने म्हणजे सर्व कामं सुरू आहेत. त्याच्यातली मी आताची यादी सांगितलेली आहे, म्हणजे अगदी एक्सप्रेस फीडर सुद्धा असेल तर ते सुद्धा आता काम लवकर सुरू होणार आहे. तर अशा प्रकारचं एक खूप चांगल्या प्रकारची कामं नागरिकांनीच नागरिकांच्या समस्या सोडवलेल्या आहेत.
बरोबर. आपल्या माध्यमातून karjat शहरात कोणकोणती कामं झाली?
तेच मी आता सांगितलं त्याच्यातलं, म्हणजे त्यातलं उल्लेखनीय जर मी सांगितलं तर त्याच्यातलं आता एक एक्सप्रेस फीडर असेल का जो लवकरच आता सुरू होईल, त्याच्याचा आम्ही फॉलोअप महावितरणच्या आंदोलनामध्ये घेतला आणि महावितरणच्या आंदोलनामध्ये सुरुवात झाल्यानंतर एक्सप्रेस फीडरचा त्याचा कोटेशन असतील, त्याचे खर्च असतील किंवा त्याचा सातत्याने पाठपुरावा करून अगदी आता दहिवलीपर्यंत त्याचे पोल बसवण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि येत्या लवकरच म्हणजे 1-2 महिन्यामध्ये ते सुरू पण होईल. आणि ते जर आलं तर karjat शहरामध्ये बघतो आपण नेहमी लाईट गेल्यानंतर मग कर्जतल्या नागरिकांना पाण्याचा तुटवडा होतो, तर एक्सप्रेस फीडर सुरू झाल्यानंतर हा प्रश्न कायमचा निकाल निघणार आहे. त्याच्यानंतर ट्रॅफिकचा असेल, गटर असेल, स्वच्छता असेल आणि महत्वाची गोष्ट प्रशासनाची जी काही एकंदरीत जी व्यवस्था आहे ती सर्व व्हॉट्सअपवर आणलेली आहे. म्हणजे आज नागरिकांना कुठेही नगरपालिकेत जायची गरज नाहीये. नगर परिषदचे सीओ असतील, त्यांचे अधिकारी असतील, त्यांचा स्टाफ असेल, सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून एक सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक कामं ही नागरिकांची सोडवली जात आहेत. तर त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं एक समाधान नागरिकांमध्ये तयार झालेलं आहे. तर कर्जतच्या इतिहासामध्ये म्हणजे 1992ला karjat नगरपालिका स्थापन झाले, परंतु जी कामं झालेली नाहीयेत, म्हणजे अगदी बाजारातल्या ट्रॅफिक संदर्भात सुद्धा भूमिका घेतलेली आहे. महागाड्या त्या अधिकृत असतील, अनधिकृत असतील, त्याच्यातले ज्यांना बिल्ले वाटप केलेले आहेत त्याच्यातल्या सुद्धा कारवाई करण्याचं आपण आवाहन केलेलं आहे. नवीन नवीन रिक्षा स्टँड तयार करायचं, म्हणजे अनेक प्रस्ताव दिलेले आहेत. त्याच्यातला आम्ही जेव्हा 25/9/2024ला जे निवेदन दिलेलं आहे ते कर्जतची ब्लू प्रिंट आहे आणि त्या ब्लू प्रिंट मधले आम्ही आता 70 ते 80% कामं पूर्ण केलेली आहेत. 10-20% जी कामं आहेत ती सुचवलेली आहेत, ती सुद्धा पूर्ण होणार आहेत लवकरच.
अजून एक karjat nagarparishadमध्ये नागरिकांमध्ये एक चर्चा चालू आहे का आताच्या निवडणुकीत प्रचाराकरता nagrsevak पदाच्या उमेदवारांना समस्याच राहिलेल्या दिसत नाही, अशी नागरिकांच्या चर्चा चालू आहे.
हा, ते खरं आहे.
हो,
कारण आता नेहमी मी मगाशी पण उल्लेख केला की निवडणुका सुरू झाल्यानंतर प्रत्येक उमेदवार किंवा प्रत्येक पक्ष म्हणतो आम्ही ही कामं केली, ती कामं केली, अशी यादी असते. आज कुठल्याही पक्षाकडे आणि उमेदवारांकडे, म्हणजे मी मागच्या इलेक्शनला पडले किंवा ते निवडून आले, तर अशा उमेदवारांकडे प्रोग्रामच राहिलेला नाहीये. कारण karjat शहर बचाव समितीच्या माध्यमातून नागरिकांनी जे जे प्रश्न मांडलेत त्याच्यातलं मी सांगितलं 80% प्रश्न सुटलेले आहेत, 20% जे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत आणि ते पण सुटण्याच्या मार्गावर आहेत. तर कुणी असं उमेदवार बोलू शकत नाही हे मी प्रश्न मी सोडवले आहेत किंवा मी त्यासाठी प्रयत्न केलाय किंवा कुठला पक्ष असा येऊन पुढे बोलू शकत नाही. तर म्हणून लोकांमध्ये ही चर्चा झालेली आहे की आता निवडणुकीला सामोरे जाताना आता काय करायचंय, म्हणजे आता असे प्रश्न खूप कमी राहिलेले आहेत आणि त्या त्या प्रश्नांसाठी त्यांना कुठल्याही प्रकारचे करता येणार नाही. म्हणून आता उमेदवारांना प्रश्न पडलाय की आता काय जाहीरनामा घेऊन जायचा. आणि ही अनेकदा ग्रुपवर सुद्धा चर्चा होते, लोक भेटल्यानंतर सुद्धा बोलतात तर आता नक्की इलेक्शन कुठल्या अजेंड्यावर होणार आहे, अशा प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे.
हो, तीच चर्चा सुरू आहे. आणखीन एक karjat nagarparishad निवडणूक फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. यावेळी एकंदरीत निवडणूक कशी असेल म्हणजे?
निवडणूक एक गोष्ट म्हणजे सर्व नागरिक मान्य करतात तर आता नगर परिषदेचं प्रशासन कसं चालतं हे आता लोकांना माहीत झालेलं आहे. आणि याच्या मागे काय झालंय ठीक आहे, ते आता लोकांना माहीत नव्हतं, परंतु येणाऱ्या आगामी याच्यामध्ये मतदार खूप विचार करून तो उमेदवार निवडून आणणार आहे. म्हणजे ठेकेदार आहे तो जाऊन फक्त ठेकेच घेणार आहे, तिथे जाऊन फक्त पैसेच कमवणार आहे, अशा लोकांना नागरिक निवडून देणार नाहीयेत. त्यांना आता काम करणारा पाहिजे, शिकलेला पाहिजे, त्याला तिथला ठराव समजला पाहिजे, त्यांनी काउन्सिलमध्ये तिथं मांडणी केली पाहिजे, अशा प्रकारच्या उमेदवारांनाच ते निवडून देणार आहेत. ऐऱ्या गैऱ्याला कोणाला निवडून देणार नाहीयेत. कारण karjat शहर बचाव समितीच्या माध्यमातून काय कायदे असतात, काय नियम असतात, कशा प्रकारे ठराव पारित केले पाहिजे, नगर परिषदेची मर्यादा किती, नगर परिषद कशा प्रकारे ठराव पास करू शकते, त्याच्यामध्ये नगर परिषदेने केलेल्या सर्व गैरकारभाराची सुद्धा एक मोठी यादी karjat शहर बचाव समितीने पुढे आणलेली आहे. की त्या एकदा निवडणुका संपल्या का त्याच्या मागे पण karjat शहर बचाव समिती नक्कीच लागणार आहे. तर आतापर्यंत इतिहास असा राहिलाय का तिथले कर्मचारी ठेकेदार आणि nagrsevak ठेकेदार, आणि मग nagrsevak मागलेला आहे, मग कर्मचारी त्याला दाद देत नाही आणि मग त्याला बोलायची सुद्धा हिंमत नाहीये. आणि मग हे जे भांडण आहे हे आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे. तर कर्मचारी आणि nagrsevak म्हणजे आपण दोघे भाऊ भाऊ आणि नगर परिषद विकून खाऊ, अशा प्रकारचा तो जो एक स्लोगन तयार झालाय, तर ते आता स्लोगन लोकांना नको आहे. मग असे जे nagrsevak आहेत ते जाऊन तिथं फक्त धंदाच करणार आहेत आणि मग अशा नगरसेवकांना तिथं पाठवून काहीच होणार नाही, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून लोक खूप विचारपूर्वक हे करणार आहेत. किती जरी पैसे वाटले तरी लोक त्या पैशाला, त्या आमिषाला कुठल्याही प्रकारचं ते दाद देणार नाहीयेत. त्यांना जो पाहिजे तोच उमेदवार ते निवडून देणार आहेत. कारण karjat शहर बचाव समितीच्या माध्यमातून एक बदल नक्कीच झालेला आहे. तर आता आपण कुणाला निवडून द्यायचंय, कर्जतचे प्रश्न कुठले जातात, कारण आताचे जे नागरिक आहेत ते एज्युकेटेड आहेत आणि त्यांना या प्रश्नाची जाण तयार झाली आहे. आणि यापूर्वी काउन्सिलमध्ये काय काय कुणी मांडणी केलेली आहे, मग घरपट्टीचा विषय असेल त्यांना घरपट्टीच्या टॅक्सबद्दल काहीच माहित नाहीये, एजन्सीने लादला फक्त याने ऍक्सेप्ट केलं. मग अशा प्रकारच्या लोकांना तिथं पाठवून फायदा काय, म्हणजे तिथं बिझनेसच करणार आहेत. त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये खूप सिरियसली गांभीर्याने लोक मतदान करणार आहेत आणि चांगले लोकप्रतिनिधी जातील असा आम्हाला विश्वास आहे.
बरं, karjat nagarparishadच्या हद्दीतील नागरिकांना निवडणूक संदर्भात तुम्ही काय आवाहन कराल?
हेच सांगू इच्छितो का 2 तारखेला मतदान आहे आणि ते मतदान करत असताना खूप जागृत राहा. कुठल्याही प्रकारचा आपण गेले आता 2-4 वर्ष जो आपण संघर्ष केलेला आहे, कोणीही याच्यातला उमेदवार, राजकीय पक्ष कुठल्याही प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे आलेले नाहीयेत आणि आपल्या नागरिकांनाच रस्त्यावर यावं लागलं, रस्त्यावर येऊन आपल्याला एक मुवमेंट उभी करावी लागली. तर या निमित्ताने शेवटी हा संविधानाचा एक भाग आहे, तर आपल्याला शेवटी आपल्यातून जे लोकप्रतिनिधी त्यांना निवडून द्यायचे आहेत आणि ते निवडून देताना आपल्याला खूप सारी कामं करायची आहेत. म्हणजे आपण पाहिलं असेल आज कर्जतमध्ये खूप बाहेरून लोक येतात, देशभरातून लोक येतात आणि शनिवार रविवार जर पाहिलं तर त्याच्यामध्ये ट्रॅफिकची खूप मोठी समस्या असते. मग अगदी 4 फाट्यावरून तिथे ओव्हरब्रिज करता येतो का आपल्याला, पुन्हा karjat बाजारपेठ ते भिसेगाव असा रेल्वे पुलाचा तिथला कुठला जोड पूल वगैरे तयार करता येईल का आपल्याला, त्याच्यानंतर काही ऍडजस्टमेंट नवीन काही रोड तयार करता येतील का, आणि या सर्व गोष्टीचा करण्यासाठी खूप मोठं विजन असणारी लोकांची गरज आहे आपल्याला. तर शेवटच्या दिवशी जे तुम्हाला आमिष दिलं जातं त्याला कुठल्याही प्रकारचं विक्टीम होऊ नका, कारण तुम्ही पैसे समजा 5-10 हजार रुपये जर घेतले तर पुढच्या 5 वर्षामध्ये त्या नगरसेवकाकडे जाऊन हक्काने भांडायची किंवा त्याच्याकडे ते काम करून घेण्याची जी ताकद आहे किंवा जी तुमचा अधिकार आहे तो तुम्ही गमावता. आणि याच्यासाठी तुम्हाला खूप मोठं असं अमूल्य असं जो संविधानाने जो अधिकार दिलेला आहे त्याचा योग्य असं ते कर्तव्य तुम्ही बजावलं पाहिजे. कारण आपण जर तशा प्रकारचा पुन्हा तीच जर चूक केली तर चुकीची जी लोक आहेत ती पुन्हा नगर परिषदेमध्ये निवडून जातील आणि karjat nagarparishadचा विकास होणार नाहीये. अनेक प्रश्न असे प्रलंबित आहेत का मागच्या बॉडीमध्ये असताना किंवा त्याच्या पूर्वीच्या नगरसेवकांनी करोड रुपयाची वाहनं नगर परिषदेने खरेदी केलेली आहेत, जी आज सुद्धा तिथं पडून आहेत आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा वापर होत नाहीये. मग अशा प्रकारचा तिथं कुठल्याही प्रकारचा जर वाहनं खरेदी होत असतील, कुठल्याही प्रकारचे ठराव होत असतील आणि तिथं जर nagrsevak जर शांत बसत असतील तर तुमच्या आमच्या टॅक्सच्या पैशातून जे हे सर्व व्यवहार चालतात, ठेकेदारी चालते, ही जर बंद करायची असेल किंवा आपल्या टॅक्सचा जर चांगल्या प्रकारचा उपयोग करायचा असेल, आज देशातलं एक आकर्षणाचा भाग karjat राहिलेला आहे आणि आपल्याला जर चांगला karjat जर घडवायचा असेल तर तुमची आमची भूमिका ही आता खूप महत्वाची आहे. कारण आणि आपण तर karjat शहर बचाव समितीच्या माध्यमातून काम करतच राहणार आहोत, पण आपल्याला तिथं अशा प्रकारची लोक पाहिजेत का karjat शहर बचाव समिती, नागरिक आणि तिथले लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्या माध्यमातून जर चांगल्या प्रकारचं जर आपलं कोऑर्डिनेशन राहिलं तर karjat एक आदर्श शहर तयार होऊ शकतो. याच्यासाठी खूप मोठी जबाबदारी आता तुमच्या आमच्यावर आहे. कुठल्याही प्रकारे कोणी पैसे देतोय, कारण ठेकेदारांना पैसे भेटतात ते तुम्हाला त्यांना माहीत झालेलं आहे का किती तुम्ही वर्षभर जरी गोंगाट घातला तरी आम्ही पैसे देऊन लोकांना विकत घेऊ शकतो. तर हा जो लोकांमध्ये गेलेला मेसेज हा बदलायचा आहे आणि मग अशा लोकांना जे पैसे देतील, जे आमिष देतील त्यांना पहिल्यांदा पाडा, कारण ही संस्कृती कुठेतरी बंद झाली पाहिजे आणि ती बंद करण्याची जबाबदारी आता तुमच्या आमच्यावर आहे. म्हणून सर्वांना या निमित्ताने आवाहन करतोय, कुठल्याही प्रकारे मत विक्री करू नका, मतदान करा आणि चांगल्या लोकप्रतिनिधींना नगर परिषदेमध्ये पाठवा.
धन्यवाद साहेब, तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे नगरपालिकेसंदर्भात म्हणजे जे karjat शहरामध्ये जे आहेत समस्या त्या तुमच्या मार्फत मार्गी लागलेल्या आहे. म्हणजे तुम्ही समाजोपयोगी काम करत आहात आणि तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.